एकत्र येण्याची संधी परमेश्वराने प्राप्त करून दिली. प्रथमच एवढा सुंदर सकल ख्रिस्ती समाजाचा मोर्चा होतोय आणि सर्वात आनंदाची गोष्ट आपल्यासाठी आहे. ज्यांनी यासाठी मेहनत केली त्या सर्व संयोजकाचं आम्ही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, कारण तुमच्या मेहनतीशिवाय हे शक्य नव्हतं. आणि आपण शांतता प्रिय, देवाला मानणारी, देवाला भिणारी अशी लोक आहोत आणि देव जेव्हा आपल्याशी बोलतो त्यावेळेस तो अद्भुतरित्या बोलत असतो. आणि आता जयंत पाटील सरांनी आता खूप सुंदर आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. तुम्हाला मी एवढीच विनंती करतोय की एक संघ आपल्याला राहायचंय, एकत्र आपल्याला राहायचंय आणि कोणी काही म्हणो आपली एकता तुटू द्यायची नाहीये. सर्व मेन लाईनचे चर्च, सर्व इंडिपेंडंट चर्च, सर्वजण आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. ही सर्वात आनंदाची गोष्ट आहे. आणि ही गोष्ट करत असताना मी एवढंच गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छितो, काल त्यांनी खूप चांगली मुलाखत दिली आणि खूप चांगल्या रीतीने सांगितलं की ख्रिस्ती लोक प्रार्थना करतात आणि चमत्कार होतात. मी इथं त्याला अतिशय जाहीररित्या सांगतो की खरोखरच येशू ख्रिस्तामध्ये प्रार्थना केल्यानंतर मोठे मोठे चमत्कार होतात असं आमचं बायबल सांगतं. आमचा विश्वास आमच्या बायबलवर आहे आणि आम्ही त्या बायबलच्या सिद्धांतावर जगणारी लोक आहोत, बायबलच्या सिद्धांतावर वागणारी आम्ही लोक आहोत. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण अधिकाधिक प्रार्थना करा. तो आपल्या प्रार्थनेला चॅलेंज करतोय, तो आपल्या सभांना चॅलेंज करतोय, तो आपल्या ऍक्टिव्हिटीजना चॅलेंज करतोय. तर माझी विनंती आहे सगळ्यांना की प्रार्थनेमध्ये अधिक दृढ होऊन राहूया, प्रार्थनेमध्ये अधिक सक्षम होऊन राहूया. जर आपण प्रार्थनेमध्ये सक्षम झालो, प्रार्थनेमध्ये जर अधिक उचलून धरलं, मला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये या गोपीचंद पडळकरवर लवकरच FIR दाखल होईल. जर FIR दाखल झाली नाही तर आपण हायकोर्टामध्ये जाणार आहोत, हायकोर्टातून आपण FIR दाखल करणार आहोत. त्यामुळे तुम्ही सगळे बांधव जे या ठिकाणी आलेला आहात ना, तुम्ही साधी गोष्ट केलेली नाही, तुम्ही एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहात. आणि तुम्हाला सांगतो, ही जी गोष्ट आपण करत आहोत त्यामध्ये तुमचा वाटा आहे हे तुम्हाला दिगंतापर्यंत शेवटपर्यंत सांगताय की ज्यावेळेस मुंबईमध्ये एक आझाद मैदानावर मोर्चा झाला होता त्या ठिकाणी मी उपस्थित होतो आणि माझ्या उपस्थितीमुळे ख्रिश्चन समाजाला न्याय मिळाला, माझ्या उपस्थितीमुळे ख्रिश्चन समाजाला मोठा न्याय मिळाला. प्रियांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, माननीय छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असू द्या, सावित्रीबाई फुले असू द्या, या सगळ्यांनी ख्रिस्ताचं गुणगान केलेलं आहे, सगळ्यांनी येशू ख्रिस्ताच्या ख्रिश्चन लोकांचं कौतुक केलेलं आहे. काल गोपीचंद पडळकर म्हटलं की इंग्रजांमुळे आपल्याकडे ख्रिश्चन धर्म आहे. त्याला मी सांगू इच्छितो की 1952 म्हणजे नुसतं 52, इसवी सन 52 मध्ये ज्यावेळेस थोमा भारतामध्ये आला त्यावेळेस खरं अशा अर्थाने ख्रिश्चनिटीला सुरुवात झालेली आहे. आणि 1837 मध्ये इंग्रज आले 1600 ला आणि 1837 मध्ये इंग्रजांनी आपल्याला सुवार्ता प्रसाराची संधी दिलेली किंवा त्यांनी मान्यता दिलेली आहे. हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. चुकीचं काहीतरी सांगायचं, एक तर गर्भसंस्कार विधी आमच्यामध्ये नसतो. त्या गोपीचंद पडळकरला एक सांगून ठेवा, आमच्यामध्ये गर्भसंस्कार विधी कोणी करत नाही, आमच्यामध्ये गर्भसंस्कार विधीच नाहीये. आमच्यामध्ये फक्त प्रार्थना आहे का प्रार्थना आणि प्रार्थनाच केली जाते आणि 5 विधी केले जातात. त्यामुळे सगळ्यांनी एवढं ठामपणे आपण ही बाजू सरकारसमोर मांडली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की अशा विधानांमुळे भाजप असेल किंवा जे सरकार आहे, सबका साथ सबका विकास असं जे बोललं जात आहे, मला वाटतं त्याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. आणि हे जर होत नसेल तर मला वाटतं सर्व ख्रिश्चन समाजाच्या वतीने आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. आणि जर या ठिकाणी ही आंदोलनाद्वारे आम्हाला उत्तर मिळालं तर आपण जंतर मंतर, तर आम्ही जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी अतिशय भव्य असं आंदोलन करणार आहोत. अतिशय भव्य, भव्य. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. त्यामुळे सगळ्यांनी तयार राहायचंय. अख्खा भारत आपण तिथे एकत्र करणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की या सर्व गोष्टीकडे आपल्याला लक्ष ठेवायचंय. मुख्यमंत्र्यांना आणखी एकदा सांगतो की लवकरात लवकर गोपीचंद पडळकरवर FIR दाखल करा. जी मानहानी ख्रिश्चन समाजाची त्यांनी केलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारा आणि त्यांची आमदारकी घालवा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. बोल येशू मसीह की.